संबोधने काय दिलंय? थोर व्यक्तींची संबोधने काय दिले पहिलं? बाळ गंगाधर टिळक यांना काय म्हणतात? लोकमान्य. काय म्हणतात?
लोकमान्य.
लोकमान्य. दादाभाई नौरोजी यांना काय म्हणतात? पितामह. काय म्हणतात?
पितामह.
मोहनदास करमचंद गांधी म्हणजे आपण त्यांना महात्मा गांधी म्हणतो का नाही? त्यांचं पूर्ण नाव काय? मोहनदास करमचंद गांधी. त्यांना काय म्हणतात? महात्मा आणि राष्ट्रपिता. आलं का ध्यानात? त्याच्यानंतर ज्योतिबा फुले यांना काय म्हणतो आपण? महात्मा ज्योतिबा फुले. कोणती आहे यांना संबोधन? महात्मा. आलं का ध्यानात?
हो सर.
त्याच्यानंतर काय? वल्लभभाई पटेल त्यांना काय म्हणतो आपण? सरदार किंवा लोह पुरुष. काय म्हणतो? सरदार किंवा लोह पुरुष, सरदार वल्लभभाई पटेल म्हणतो का नाही आपण? त्याच्यानंतर काय? विनायक दामोदर सावरकर यांना काय म्हणतो आपण? स्वातंत्र्यवीर. काय म्हणतो?
स्वातंत्र्यवीर.
विनायक दामोदर सावरकर यांना काय म्हणतो? स्वातंत्र्य वीर. त्याच्यानंतर काय दिलंय? सुभाषचंद्र बोस यांना आपण काय म्हणतो? नेताजी. काय म्हणतो?
नेताजी.
नेताजी सुभाषचंद्र बोस असं म्हणतो का नाही? ध्यानात ठेवायचं, आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आलं का ध्यानामध्ये?
हो सर.
घ्या लिहून.